और अल्लाह अकबर, जय हनुमान, हमको उजाला दे भगवान. अरे अल्लाह अकबर, जय हनुमान. अरे हमारे बच्चों को शिक्षा दे भगवान. अरे लाईट देता का कोणी? लाईट देता का? अरे पेट्रोल देता का कोणी? पेट्रोल? अरे कोणी डिझेल देता का रे? अरे कोणी गॅस देता का? गॅस? अरे अल्लाह अकबर, जय हनुमान, सबको शिक्षा दे भगवान. अरे कोणी लाईट देता का? लाईट? अरे पेट्रोल देता का कोणी? डिझेल? कोणी गॅस देता का रे? अरे अल्लाह अकबर, जय हनुमान, सबको सम्मती दे भगवान. अरे अल्लाह अकबर, जय हनुमान, सबको सम्मती दे भगवान. अरे हमारे बच्चों को शिक्षा दे भगवान. अरे हमको उजाला दे भगवान. अरे हमको उजाला दे भगवान. जर का पुढील तासाभरामध्ये या आळंद पॉवर एम एस सी बीने आमचं निवेदन स्वीकारून रात्रीची लोड शेडिंग बंद करण्याचं निवेदन दिलं नाही, आदेश दिले नाही, तर हे तुम्ही बघताय, हे लाईन आहे आणि हे पॉवरफुल लाईन आहे. हिंदू मुस्लिम दंगा करून मरण्यापेक्षा जनसामान्याची सेवा करून मरणं हे कधी बेहतर असतं, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांनी आम्हाला सांगितलंय. जातीचं तेढ निर्माण करणारे राजकीय पुढारी आज आमच्या तरुणाचं भविष्य धोक्यात टाकतंय. अरे आज आम्हाला लाईट नाहीये, आमच्या पोरांना मागच्या दोन वर्षापासून शिक्षा मिळत नाहीये आणि हे हिंदू मुस्लिम अल्लाह अकबर जय हनुमान करताय. आणि म्हणून या एम एस सी बीच्या भोंगळगाड्या कारभाराविरोधात रात्रीचे चोर आमच्या घरात घुसायला लागले, रात्री चोर आमची चोरी करायला लागले आणि एम एस सी बी त्यांना साथ द्यायला लागली आहे, रात्रीची लाईन कट करायला लागली आहे. आणि त्या अनुषंगानं निवेदन द्यायला मी इथं आलोय. तर इंजिनियर साहेब म्हणता माझ्या हातात नाही, रात्रीची लोड शेडिंग मी बंद करू शकत नाही. मग हे लोकशाहीचं, लोकांसाठी असलेली लोकशाही आहे का हिटलरशाही आहे? जोपर्यंत रात्रीचं लोड शेडिंग बंद होत नाही. अरे आमच्या घरात का तुम्हाला चोरा सोडायचे का? आम्हाला अगोदर तुम्ही लुटलंय, डिझेल महाग केलं, पेट्रोल महाग केलं, अरे गॅस महाग केलं, आता काय आमचा जीव घेता काय? उरलं सुरलं चोरांना नेऊन देताय काय? आणि म्हणून रात्रीचं लोड शेडिंग बंद करा. हे आंदोलन आम्ही आज इथं करतोय त्या अनुषंगानं. जय जवान.